हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये. बघू शकता मुलांच्यासोबत स्कूलमधली ट्रिप चाललेली. सो मम्मा लोक पण होते, म्हणजे एक बालक आणि एक पालक, म्हणजे एका मुलासोबत एक घरातले पालक असं होतं. तर खूप छान असं ठिकाण होते सगळे. आणि हे जयसिंगपूरमधलं गणपतीचं टेम्पल आहे, खूप छान आहे. इथल्या इथं जवळ असूनसुद्धा खूप जणांनी पाहिलं नव्हतं. आणि मुलांच्यासाठी आधी गणपतीचं दर्शन घ्यावं आणि मग पुढं रिसॉर्टला जावं म्हणून आधी गणपतीच्या मंदिरला आलो आम्ही. इथून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे आमच्या इथून. बघू शकता किती छान गार्डन वगैरे आहे आणि सकाळचं प्रसन्न वातावरण होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि हे फाउंटन आहे बघू शकता आणि शंकराची मूर्ती आहे. तिथून शंकराच्या मूर्तीतून असं पाणी त्यामध्ये फाउंटनमध्ये पडतं आणि खूप छान आहे. आता बघू शकता आत मंदिरात एंट्री करतोय आम्ही. आणि बघू शकता साईडचं पण मी सगळं व्ह्यू दाखवते तुम्हाला, जितकं शक्य होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करीन. बघू शकता किती छान असं सुबक असं मस्त बांधकाम झालेलं आहे. आणि हे अलीकडेच एक पाच वर्ष झालं बांधकाम करून ह्या गणपती मंदिराचं. आधी होतं जुनं, आता नवीन असं छान मस्त केलेलं आहे. बघू शकता गोल घुमटसारखं असं लाईटिंग वगैरे खूप छान केले. रात्रीचं खूप छान व्ह्यू दिसतो सगळं लाईट वगैरे लावल्यानंतर. आणि हे आपले गणपती बाप्पा आहेत. आणि हे बघू शकता छान असं मस्त बाहेरचा पण मी थोडासा व्हिडिओ क्लिक केला जितकं शक्य होईल तितकं, कारण लगेच आम्हाला तिथून निघायचं होतं, नाहीतर पुढं रिसॉर्टला जायला वेळ झाला असता. त्यांनी आम्हाला टायमिंग दिलं होतं, त्यासाठी पटपट आम्ही हे छोटे छोटे आहेत ठिकाण हे आधी करून घेतले. असे सगळे आपले जितके गणपती आहेत ना अष्टविनायक, तेवढे सगळे असं मूर्ती लावलेल्या आहेत बाहेरच्या साईडनं. आणि आता आम्ही आलो आहोत टोप संभापूर. तिथून एक अर्धा पावणा तास तर लागतो ह्या ठिकाणाला यायला टोप संभापूर. इथं वॉटर पार्कसुद्धा आहे, पण सध्या तो बंद होता, त्या साईडला होता बरोबर. आणि गणपती इतका उंच आहे की पूर्ण मान अशी वर करून बघावी लागतात, इतकं छान आहे. आणि आता आम्ही शेवटी पोचलेलो आहोत रिसॉर्टवर. तुम्ही बघू शकता सगळी गँग उतरत आहे, बसमधून येत आहे. दोन ट्रॅव्हल्स होती मोठी. आणि इथं आम्हाला गेटमधून आत एंट्री दिल्यानंतर आधी रिझर्वेशन केलं होतं, त्यामुळं गेटमधून एंट्री मारल्यानंतर इथं थोडा वेळ आम्हाला थांबावं लागलं. सगळे मुलांना काउंट करणार होते ते, म्हणजे नेमके प्रॉपरली आहेत किती, म्हणजे बाहेर पडताना पण तेवढेच. आणि इकडं रूम्स वगैरे अवेलेबल आहेत, तुम्हाला जर स्पेशल रूम हवं असेल तर बघू शकता. आता एंट्री करून झाल्यानंतर आम्ही बॅगा वगैरे ठेवल्या, तिथं आम्हाला रूम मिळालेलं. आणि हे वरती जस्ट त्यांनी आम्हाला सांगितलं की आधी तुम्ही जाऊन फ्रेश व्हा आणि पहिला नाश्त्यासाठी वरच्या साईडला नाश्ता चालू आहे आणि तुम्ही तिथं जाऊ शकता. किती छान व्ह्यू आहे बघू शकता, गार असं वातावरण मस्त. आणि इकडं हे मिकी माऊसचं अनेक शाळेचं आलं होतं, म्हणजे टोटली पाच शाळेची मुलं इथं आलेली होती आणि तिथं अगोदर आलेल्यांचं चालू होतं.
गेम वगैरे, फनी गेम वगैरे. किती छान एन्जॉय करतो बघा तो. पॉपकॉर्न, सँडविच आणि नूडल्स आणि मिसळ होतं नाश्त्यासाठी. सो ते एन्जॉय करत होते. आणि फुल इथं स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलच्या साईडलाच असं टेबल म्हणताना मुलांना खूप आनंद होत होता. खायचं सोडून तिथंच जाऊन उभारत होते ते. आणि आता शेवटी ह्यांचा नंबर आला मिक्की माऊससोबत डान्स करायचा त्याच्यासोबत. आणि ह्या अँकर आहेत आणि खूप फेमस अँकर आहेत ते. दिसायला असं दिसते, आम्हाला माहीतच नव्हतं हे अँकर आहे म्हणून. नंतर त्यांनी सगळं इंट्रोडक्शन दिल्यानंतर मग झालं की माहीत झालं की ते एक अँकर आहेत, इन्स्टाला आहेत ते, हर्षू अँकर हर्षू म्हणून आहेत. खूप छान अँकरिंग करतात ते, सगळ्या ठिकाणी कॉलेजमध्ये वगैरे त्यांना बोलवलं जातं. आणि आता छान छान असं गाणी लावलं. मी जर ते म्हणजे गाण्याचं तसंच ठेवलं असतं तर कॉपीराईट पडेल म्हणून मी इथं गाणं कट केलेलं आहे. बघू शकता किती छान एन्जॉय करतायत सगळे, डान्स करतायत मुलं, पालकसुद्धा एन्जॉय करतायत. आणि त्यांनी खूप छान खेळवत होतं असं मुलांना, एक हॅपी फिलिंग होतं मुलांना. संध्याकाळी तिथून कुणालाच यावंसं वाटत नव्हतं रिसॉर्टवरून. खाणं पिणं, चहा, नाश्ता वगैरे आणि थोडीशी आमची फोटो क्लिक वगैरे झाले मिक्कीसोबत. बघू शकता आता हे जम्पिंग पॉटसाठी असं लाईनीनं बसवले आहेत त्यांना, बघू शकता. तेवढेच एक पाच सहा पाच सहा मुलांना नेऊन त्यामुळे त्यांना गेम खेळवलं जात होतं. टीचर लोक वगैरे आहेत सोबत. किती एन्जॉय करतायत बघा मुलं. नंतर आम्हाला थोडासा टाईम मिळाला दुपारी, तेव्हा परत एकदा आम्ही जम्पिंगमध्ये एंट्री केला. आणि इकडं मिकी माऊसचं होतं. ज्या मुलांचं जम्पिंगचं झालं त्यांना इकडं मिकी माऊसमध्ये घेऊन येत होते. म्हणजे टप्प्याटप्प्यानं मुलांना सोडत होतं. म्हणजे एकदमच सगळ्यांना सोडलं की गोंधळ होईल आणि मग त्यांना खेळता येणार नाही, दुखापत होईल म्हणून. बघू शकता किती हा तर किती एन्जॉय करतोय बघू शकता तुम्ही वेद, कारण दुपारी थोडा वेळ मिळालेला तेव्हा. आणि दुपारी म्हणजे स्विमिंग पूलमध्ये वगैरे आम्ही एन्जॉय करून झालं, डान्स वगैरे करून झाला, निशाणा बिशाणा जो गाणं असतात त्याच्यावर वगैरे सगळं. आणि मग जेवण केलं. छान जेवणामध्ये पुरी रोटी वगैरे होतं, पनीरच्या भाज्या वगैरे होत्या, खूप सारं छान छान वरण भात होतं. आणि हे मॅजिक शो चालू होतं. खूप छान मॅजिक दाखवलं त्यानं. मी जास्त क्लिक नाही केला कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्यावेळी वेदला झोप आलेली, त्यामुळे तो किरकिर करत होता, त्यामुळे जास्त नाही मी क्लिक केला. हे बघा स्विमिंग पूलमधलं आमचं एन्जॉय करतेलं. आणि मोबाईल सगळे जमा करून घेतले होते कारण रिस्क नको म्हणून. आणि एक दोघींचंच फक्त वरती ठेवलं होतं आणि त्या स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करणार नव्हत्या, येणार नव्हत्या पाण्यात म्हणून त्या सगळा व्हिडिओ क्लिक करत होत्या. आणि ग्रुप होता स्कूलचा, त्या ग्रुपवर मग नंतर व्हिडिओ पाठवला. आणि फुलवंती पिक्चरसुद्धा ए सी हॉलमध्ये, कॉन्फरन्स हॉलमध्ये आम्हाला दाखवलं गेलं, बघू शकता. आणि रावण टू जो नवीन पिक्चर रिलीज झाला आहे तो सुद्धा दाखवला. आम्हाला खूप छान सेवा दिली तिथं आणि खूप एन्जॉय केला आम्ही भरपूर, मस्त इतकं मज्जा आली ट्रिपमध्ये. आणि हे रेन डान्स म्हणून <laughs> आहे, वरून असं राऊंड मारून असं म्हणजे पाईपचं वगैरे कनेक्शन केलेलं आहे आणि छान असं पावसासारखं पाणी पडतं, त्यात डान्स वगैरे होतं. आणि हे नाईट वेब आहे, बघू शकता तुम्ही. नाईटला सुद्धा इतकी छान असं मज्जा केली. आणि कसा वाटला आजचा होल नक्की सांगा फ्रेंड्स मला. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघू शकता किती छान आम्ही एन्जॉय केलेला आहे आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. असेच छान ब्लॉग्स मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you.